व्हॅलेंटाईन डेच्या आदल्या दिवशी ती खूप आनंदी होती. तिचा होणारा नवरा बिझनेस ट्रिपमुळे बाहेर गेलेला होता. त्याने तिला वचन दिलं होतं की कोणत्याही परिस्थितीत व्हॅलेंटाईन डेपर्यंत तो परत येईल. त्यामुळे तिने स्वतःच्या हाताने आपल्या होणाऱ्या नवऱ्यासाठी हृदयाच्या आकाराचा केक बनवला होता. हा केक तिच्या होणाऱ्या नवऱ्यासाठी सरप्राईज होतं, पण नियतीने तिच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहून ठेवलेलं होतं, ज्याचा तिने कधी विचारही केला नव्हता. त्या रात्री ती झोपण्यासाठी तिच्या बेडरूममध्ये गेली, पण सकाळी तिचा मृतदेह खोलीतील बेडवर आढळून आला. ही एक अशी कहाणी आहे ज्यामध्ये एका 22 वर्षांच्या तरुणीची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तिची हत्या कोणी केली, का केली, आरोपी हत्येनंतर कुठे गायब झाला हे रहस्य 40 वर्ष सुटलेलं नव्हतं. या तरुणीसोबत नेमकं काय घडलं हे कोणालाही माहिती नव्हतं. अखेर 40 वर्षानंतर DNA चाचणीच्या मदतीने या हल्ल्यातील आरोपीची ओळख आता पटली आहे, पण त्या आरोपीचा त्यापूर्वीच मृत्यू झाला आहे. ज्या मुलीची हत्या झाली तिचं नाव टेरी मॅक ॲडम्स होतं. ती टेक्सासमधील आर्लिंग्टन येथे राहत होती. ती तिच्या होणाऱ्या नवऱ्याच्या फ्लॅटवर राहत होती. हे प्रकरण जवळजवळ 40 वर्षांपूर्वीचं म्हणजे 1985मध्ये घडलं होतं. टेरीने होणाऱ्या नवऱ्यासाठी केक बनवल्यानंतर ती तिच्या खोलीत झोपायला गेली, पण त्याच रात्री कोणीतरी तिच्या अपार्टमेंटमध्ये गुप्तपणे घुसलं. त्याने टेरीला जबर मारहाण केली, तिच्यावर लैंगिक अत्याचार केले आणि शेवटी तिची हत्या केली. तिच्या डोक्यावर वार करून तिची हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. प्राथमिक तपासात असं दिसून आलं की आरोपीने बेडरूमच्या स्लायडिंग काचेच्या दरवाजातून अपार्टमेंटमध्ये प्रवेश केला. टेरीचा होणारा नवरा हा शहराबाहेर होता, त्यामुळे त्याच्यावर संशय घेण्याचं कोणतंही कारण नव्हतं. टेरीची हत्या केल्यानंतर आरोपीने घटनास्थळी त्याची ओळख पटेल असं कोणताही पुरावा मागे सोडला नाही. त्यामुळे पोलिसांना आरोपीचा कुठलाही सुगावा लागत नव्हता. हे प्रकरण अनेक वर्ष पोलिसांसाठी एक रहस्य बनून राहिलं. तब्बल 36 वर्षानंतर या प्रकरणात एक ट्विस्ट आला. 2021मध्ये या प्रकरणाशी संबंधित काही पुरावे DNA चाचणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले होते. या चाचणीतून एका अज्ञात व्यक्तीचे DNA profile सापडलं, जे कोडिसमध्ये तपासण्यात आलं. कोडिस हा एक राष्ट्रीय डेटाबेस आहे ज्यामध्ये गुन्हेगार, बेपत्ता व्यक्ती आणि न सुटलेल्या गुन्ह्यांच्या प्रकरणाचे DNA profile असतात. पण पोलिसांना या प्रोफाईलशी संबंधित काहीही सापडलं नाही. त्यानंतर ऑगस्ट 2023मध्ये पोलीस विभागाने FBI Dallas field ऑफिसकडून मदत मागितली. त्यांनी विचारलं की फॉरेन्सिक अनुवांशिक वंशावळीचा वापर करून केस पुढे नेता येईल का? FBI कार्यालयाने यासाठी संमती दिली. काही महिन्यांच्या तपासानंतर पोलिसांना एक संभाव्य संशयित सापडला. त्याचं नाव बर्नार्ड शार्प होतं, पण तेव्हा तो जिवंत नव्हता. पोलिसांनी सांगितलं की शार्प हा 3 नोव्हेंबर 1985मध्ये आर्लिंग्टनमध्ये झालेल्या दुहेरी हत्या जीव दिल्याच्या प्रकरणात सहभागी होता. ही घटना टेरीच्या हत्येच्या 9 महिन्यानंतर घडली होती. पोलिसांनी सांगितलं की त्याने 3 जणांवर गोळ्या झाडल्या, त्यापैकी दोघांचा मृत्यू झाला.
त्यानंतर त्याने स्वतःवरही गोळी झाडली. वंशावळीच्या निकालांशी जुळवण्यासाठी शार्पचा DNA उपलब्ध नसल्याने पोलिसांनी शार्पच्या जवळच्या नातेवाईकाचा शोध घेतला. जेव्हा नातेवाईकाने त्याचा DNA profile देण्यास सहमती दर्शवली, तेव्हा त्याचा नमुना University of North Texas Health Science सेंटरमधील प्रयोगशाळेत पाठवण्यात आला. ऑगस्ट 2024मध्ये शार्पचा DNA गुन्ह्याच्या ठिकाणी सापडलेल्या संशयित DNA नमुन्याशी जुळला आणि हे कोडं सुटलं. 40 वर्षानंतर टेरीचा आरोपी सापडला होता, पण आता शिक्षा देण्यासाठी तो जिवंत नव्हता. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की टेरीच्या कुटुंबाने या प्रकरणात कधीही आशा सोडली नाही आणि आमच्या गुप्तहेरांनीही कधी हार मानली नाही. अखेर या प्रकरणाचं कोडं आता सुटलं आहे.